मित्रांनो, या स्वामी समर्थांच्या विशेष सेवेमुळे घरातल्या सर्व बाधा, सर्व अडचणी दूर होतात. मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे ज्या सेवेमुळे तुमच्या घरातल्या सर्व बाधा, सर्व अडचणी दूर होतील. आपण कितीही बोललो तरी प्रत्येकाच्या घरामध्ये कोणती ना कोणती बाधा, कोणता ना कोणता दोष, कोणती ना कोणती अडचण असते. मग तो कितीही श्रीमंत व्यक्ती असला किंवा कितीही गरीब व्यक्ती असला, त्याच्या घरी कोणतं ना कोणतं समस्या, अडचण असतेच. आजारपण असेल, पैशाची चणचण असेल, व्यापार चालत नसेल, कटकटी असतील, काही ना काही सुरू असतंच. कितीही मग श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, कोणत्या ना कोणत्या गोष्टीची अडचण असतेच. तर या सगळ्या बाधा, अडचणी, दोष दूर करण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे जी तुम्ही खास करून बाधा, अडचणी, संकट, समस्या आणि दुःख दूर करण्यासाठी करू शकतात. ही सेवा महिला पुरुष कोणीही करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा करायची आहे. एक महिना, दोन महिने, तीन महिने, तुमच्या परीने, इच्छेने, शक्तीनुसार तुम्ही ठरवायचं किती दिवस करता येईल तेवढे दिवस तुम्ही करायचे आहे. या सेवेत तुम्हाला कालभैरव अष्टक अकरा वेळेस वाचायचं आहे, जे स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये आहे. कालभैरव अष्टक अकरा वेळेस, अकरा वेळेसच वाचायचे, एका वेळेस बसल्यावर अकरा वेळेस वाचायचं. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा, जी की स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीचंच दिलेली आहे, ती रामरक्षासुद्धा एक वेळेस तुम्हाला वाचायची आहे. आणि शेवटचं, तुम्हाला गुगलवर तारक मंत्र सर्च करायचा आहे, तिथे तारक मंत्र तुम्हाला मराठीमध्ये मिळेल आणि तो एक वेळेस तुम्हाला तारक मंत्र वाचायचा आहे. तर या तीन गोष्टी, कालभैरव अष्टक, रामरक्षा आणि तारक मंत्र, हे ज्याही घरात याचे वाचन होते त्या घरात अशी शक्ती निर्माण होते की मग तिथून सगळ्या वाईट शक्ती, सगळ्या नकारात्मकता, सगळे दोष, सगळ्या बाधा, सगळ्या अडचणी कायमच्या नष्ट होतात. कारण कालभैरव अष्टक असू द्या, तारक मंत्र असू द्या किंवा रामरक्षा, यामध्ये एवढी अद्भुत शक्ती आहे की आपले सगळं दुःख, सगळ्या बाधा दूर करून टाकतात. तर नक्की घरातल्या बाधा, अडचणी, दुःख दूर करण्यासाठी ही सेवा अवश्य करा. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.